आपण आयुष्यात बरंच काही गमावतो, पण ते लक्षातही येत नाही. पैशांसाठी धावतो, नातेसंबंध जपतो, स्वप्न पूर्ण करतो. पण एक गोष्ट मात्र सतत हातातून निसटत राहते आणि ती म्हणजे वेळ. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत वेळेचं खरं महत्त्व. वेळ म्हणजे जीवन. वेळ म्हणजे फक्त घड्याळाचे काटे नाहीत. वेळ म्हणजे आपलं आयुष्य. आज गेलेला एक तास पुन्हा कधीच परत येत नाही. पैसा कमी पडेल तरी तो परत मिळवू शकतो, पण गेलेली वेळ परत मिळवता येत नाही. म्हणून लोक म्हणतात, Time is life. जो वेळेची कदर करतो तोच आयुष्यात पुढे जातो. वेळ वाया घालवणाऱ्या चुका. आपण नकळत वेळ वाया घालवतो, जसं की मोबाईलवर तासनतास रील पाहणं. मनोरंजन म्हणून आपण पाहतो, परंतु त्यामध्ये आपला किती वेळ वाया जातो हे आपलं आपल्यालाच समजत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सतत आळसपणा. आळशीपणामुळे आपल्याला कोणतंही काम करायला उत्सुकता वाटत नाही. आणि उद्यावर ढकलण्यात. उद्यावर कोणतंही काम आपण आज जे करायचं असतं ते उद्यावर ढकलून मोकळे होतो. यामुळेही आपला वेळेचा खूप नुकसान होतं. वेळेचे योग्य नियोजन. आपल्याकडे दिवसाचे चोवीस तास आहेत, पण त्याचा उपयोग कोण कसा करतो हे महत्त्वाचं. जसं की थोडा वेळ शिका, म्हणजेच प्रत्येकाला काही ना काही शिकण्याची ओढ असते, त्यासाठी थोडा वेळ काढा. थोडा वेळ कामाला द्या, म्हणजेच तुमची राहिलेली पेंडिंग कामे, उद्याची जी कामे आहेत ती करण्यासाठी. थोडा वेळ स्वतःला द्या, म्हणजेच जसं की योगा, तुमचे छंद, म्युझिक ऐकणे, चालणे, व्यायाम करणे अशा प्रकारे. आणि थोडा वेळ नात्यांसाठी, म्हणजेच थोडा वेळ तुमच्या फॅमिलीसाठी काढा. त्यांना वेळ देणंसुद्धा खूप गरजेचं आहे. असं बॅलन्स साधलं तर वेळ तुमच्यासाठी काम करायला लागतो. लक्षात ठेवा, वेळ कोणाची वाट पाहत नाही. आज तुम्ही वेळेचा उपयोग केला नाही तर उद्या वेळ तुम्हाला सोडून जाईल. म्हणूनच आजपासून ठरवा, वेळ वाया घालवायचा नाही, प्रत्येक क्षणाचं महत्त्व ओळखायचं आणि आयुष्य खरंच जगायचं, स्वतःसाठी जगायचं. जर हे ऐकून तुमच्या मनाला थोडी जरी प्रेरणा मिळाली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजून अशा प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.